काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण आठ. बदमाशांना कैद. त्या बॅगेत काय आहे ते पाहताच नारी आणि कोक्या यांना जबरदस्त हादरा बसला. ते त्या बॅगेकडे नुसते पाहतच राहिले. त्यांना काय बोलावे ते सुचलेच नसावे. बऱ्याच वेळाने कोक्या म्हणाला, मला बोलायचे नाही. ते आपण पाहू, झुंजार म्हणाला. पण पोलीस येथे येण्यापूर्वी त्यांना काय सांगायचे ते तुम्ही ठरवायला हवे. मला वाटले की तुम्हाला त्याची रंगीत तालीम करायची असेल. नारीने ओठांवरून जीभ फिरवली. तो म्हणाला, ते सोपे आहे. तू आम्हाला येथे आणलेस आणि ही सर्व सुरुवात केलीस. आम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करीत होतो असे तुझे म्हणणे आहे. आम्ही कसली चोरी करीत होतो आणि तू ते कोठून मिळवले होतेस? तू फार चांगले बोलतोस. पुढे बोल. झुंजारने त्याला उत्तेजन दिले. नारीने खांदे उडविले. मी हे तुझ्यासाठी बोलत नाही, तो म्हणाला. जर आम्हाला बोलावेच लागले तर आम्ही तुझ्याविरुद्ध बोलणार आणि जर आम्हाला शिक्षा झाली तर आम्ही तुलाही बरोबर खेचणार. आम्ही असेही सांगू की सुरुवातीला तूही आमच्याबरोबर होतास आणि आता तू आमच्यावर उलटून आमचा विश्वासघात करण्याचा प्रयत्न करीत होतास. अगदी बरोबर, कोक्या खुश होऊन म्हणाला. जेव्हा आम्ही तुझा काय डाव आहे हे ओळखले तेव्हा त्यात भाग घेण्याचे साफ नाकारले आणि आम्ही तुला पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न करीत. झुंजार सु सुस्कार सोडून म्हणाला, तुम्हाला स्वप्ने रंगविण्यापासून मी अडवू शकणार नाही. पण तुमच्यासारख्या माणसांच्या या असल्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याइतका मठ्ठ पोलीस या मुंबईत सापडू शकेल काय? आमच्यासारख्या म्हणजे काय? कोक्याने विचारले. ते जितकी तुझ्या शब्दाला किंमत देणार तितकीच आमच्याही. पण हे खरे आहे काय? तुमचा सर्व इतिहास पोलिसांच्या दप्तरी नाही काय? झुंजारने विचारले. नारी काहीच बोलला नाही. तो झुंजारकडे टक लावून पाहत होता. तो त्याच्या धंद्यात चांगला निर्ढावलेला व बेडर आहे हे झुंजारच्या लक्षात आले होते. त्याचे कपडे आणि चर्या यावरून त्या माणसाची योग्य परीक्षा करणे कठीण होते. झुंजारने डाव्या हाताने सिगारेटचा सिगारेट केस काढून उघडली आणि त्याच हाताने एक सिगारेट काढून ती लायटरने पेटविली.
तसे करताना त्याने आपल्या उजव्या हातातील पिस्तूल जरासुद्धा हलू दिले नव्हते. मला तुमच्यासमोर दीर्घ भाषण करावयाचे नाही, झुंजार म्हणाला. पण मी भार्गवराम व तानाजीराव यांच्याबद्दल थाप ठोकीत आहे असे समजू नका. कारण तशी जर तुमची समजूत असली तर तुम्ही बराच वेळ फुकट घालवीत आहात आणि आपणाजवळ फारसा वेळ शिल्लक नाही. तुझ्या या बोलण्याने आम्ही फसणार नाही, नारी म्हणाला. आम्ही या जागेत पाऊल ठेवीपर्यंत आम्ही येथे येणार आहोत हे तुला माहीत नव्हते हे तुझे म्हणणे बरोबर आहे, झुंजार मान डोलावीत म्हणाला. तुम्ही येथे याल असा माझा केवळ तर्क होता. पण कुणीतरी येईल अशी मात्र माझी खात्री होती. मी ती बॅग येथे आणताना खिशात घालू शकलो नव्हतो. त्यामुळे कुणीतरी माझ्या जागेवरून नजर फिरविण्यासाठी येणार हे निश्चित होते. कुठेतरी काही बिघडले आहे हे कुणाला तरी समजणार होते आणि त्यांना बॅग परत मिळविण्यासाठी जलद हालचाली करणे क्रमप्राप्तच होते. त्यामुळेच तर मी इन्स्पेक्टर आनंदरावांना कळविले आणि त्यामुळेच आता येथे भार्गवराम व तानाजीराव येणार आहेत. तुम्ही त्या दोघांना ओळखत असाल अशी मला आशा वाटते. ते त्यांच्या पद्धतीने दुसऱ्याकडून कबुलीजबाब मिळविण्यात पटाईत आहेत. तुम्हाला त्यांच्याकडून चांगली चंपी करून घेणे आवडेल ना? नारीने खुनशीपणे डोळे विस्फारित बनवून झुंजारकडे पाहिले आणि तो म्हणाला, माझा तुझ्या बोलण्यावर विश्वास बसत नाही. ही सारी फसवणूक आहे. या धमकीमुळे मी काही सांगेन अशी जर तुम तुझी कल्पना असली तर ती चुकीची आहे. झुंजारने सिगारेट पेटवली आणि तो म्हणाला, कोक्या, तू काय ठरवलेस? तुला जर काही काळ कोकेनची चिमूट हुंगायला मिळाली नाही तर तुझे काय होईल? तू तसा अनुभव पूर्वी कधी घेतला आहेस काय? मला वाटते तू तो घेतला असावास. त्याशिवाय तुझी जर चांगली चंपी झाली तर मोठीच मौज येईल नाही? कोक्या पोंक्षेच्या चेहऱ्यावर अधिक सुरकुत्या दिसू लागल्या होत्या. हुकुमाप्रमाणे त्याने दोन्ही हात आपल्या मानेभोवती एकमेकांत अडकविल्यामुळे फक्त पुढे आलेले त्याचे कोपर थरथरत होते. त्याचे डोळे चकाकत होते. कोक्या, तू याची नीट आठवण ठेवशील ना? झुंजारने मृदू स्वरात विचारले. आता तुझी काय अवस्था होत आहे याची आठवण ठेव आणि हे जर थांबले नाही तर तुला मोठ्याने किंचाळावे लागेल आणि वेड लागेल हेही तुला समजलेच समजतेच. कसला तरी कोरडा आणि मोठा घास गिळण्याचा प्रयत्न करावा त्याप्रमाणे कोक्याने दोन आवंढे गिळले आणि तो कसेबसे म्हणाला, मी. तूही काही बोलणार नाहीस? संतापाने नारी म्हणाला. कोक्या, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न कर. हा पाजी माणूस आपले काहीच वाकडे करू शकणार नाही. फार तर आपण बेकायदेशीरपणे त्याच्या जागेत प्रवेश केला असे तो म्हणेल. पण त्याचा तोही आरोप टिकणार नाही. जर तू घाबरलास तर मात्र तुझ्या मानेला फास लागेल. अर्थात मी तुला जिवंत सोडले तरच. आणि तू विश्वासघात केलास तर मी तुला जिवंत राहू देणार नाही हे निश्चितच. कोक्याने पुन्हा कोरडा घास गिळण्याचा प्रयत्न केला आणि तो झुंजारकडे वळून म्हणाला, मी काहीच सांगणार नाही. तू मला बोलावयास भाग पाडू शकणार नाहीस. झुंजारने सिगारेटचा जोराचा झुरका मारला आणि अगदी सावकाश तो नाकावाटे धूर सोडू लागला. वेळ भराभरा निघून जात होता आणि काहीच साध्य झाले नव्हते. कोक्या शेवटी तोंड उघडील आणि त्याला जर काही माहिती असली तर ती सांगेल यात शंका नव्हती. पण त्याबरोबरच त्याला त्याचे तोंड उघडण्यास भाग पाडण्यासाठी बरीच मेहनत घ्यावी लागेल यातही काही संशय नव्हता. जर कोक्याला पोलिसांची किंवा झुंजारची भीती वाटत असली तरी त्याला नारी अडवाणीची जास्त भीती वाटत होती हे स्पष्ट होते. नारीचा कोक्यावर कोणत्या ना कोणत्या कारणाने जबरदस्त पगडा होता आणि नारीलाही कुणाची तरी अतिशय दहशत वाटत असावी. ती कोंडी कशी फोडायची हा अद्याप प्रश्नच होता आणि उघड्या नळातून पाणी वाहावे त्याप्रमाणे वेळ तर भराभर निघून जात होता. पण झुंजारच्या चर्येवरील आळसयुक्त हास्य बदलले नव्हते. तो म्हणाला, मुलांनो, काही सत्य गोष्टी विसरू नका. तुम्हाला अतिशय मौल्यवान अशी हिरवी भुकटी ताब्यात घेण्यासाठी येथे पाठविण्यात आले होते. तुम्हाला ती मिळाली नाही. त्याऐवजी तुम्हाला खेळण्याचे नाना प्रकारचे साहित्य मिळाले.
त्यासाठी जरी माझे बरेच पैसे खर्च झाले असले तरी त्या वस्तूंना काळ्या बाजारात काहीच भाव नाही. त्यामुळे तुम्हाला घरी जाऊन तुमच्या कामाबद्दल कमिशन वसूल करता येणार नाही. इतकेच नव्हे तर जो कोणी तुमचा मालक आहे तो तुमच्यावर मुळीच खुशही होणार नाही. मुलांनो, मी तुमच्याबरोबर अतिशय प्रामाणिकपणे वागण्याचा प्रयत्न करीत आहे. ही बॅग जरी जुनी आणि तुमच्या ओळखीची असली तरी पण आत जो तुम्हाला हवा असलेला माल होता तो मी अशा एका सुरक्षित ठिकाणी ठेवला आहे की जो कधीच तुमच्या दृष्टीस पडणार नाही. त्यामुळे तुमचा विजय होणार नाही. भार्गवराम आणि तानाजीराव हे तुमच्या शरीरातील सारी हाडे खिळखिळी करून शेवटी तुम्हाला बोलायला भाग पाडणार. तेव्हा जे काही असेल ते मला आत्ताच सांगून तुम्ही तुमचे दुःख कमी का करीत नाही? हे तुझे बोलणे ऐकून मला जबरदस्त भीती वाटू लागली आहे, नारी तिरस्कारयुक्त चेष्टेने म्हणाला. खरे म्हटले तर नारीने घाबरायला हवे होते, कारण झुंजारच्या चर्येवर जेव्हा हळुवार हास्य खेळत असते तेव्हा तो अतिशय धोकेबाज बनतो हे त्याला ओळखणाऱ्या अनेकांना माहीत होते. पण केवळ शारीरिक धोक्याचा तो प्रश्न होता आणि त्याला तोंड देण्याची नारीची तयारी होती. आपण चांगले दणकट आहोत तेव्हा आपण तसल्या प्रसंगी हार खाणार नाही अशी त्याची समजूत होती. नारीची ती समजूत त्याच्या आणि इतर काही लोकांच्या दृष्टीने दुर्दैवी होती. नारी झुंजारच्या संभाव्य हल्ल्याला तोंड देण्याची तयारी करीत होता आणि तेथून निसटण्याची काही युक्तीही शोधित होता. पण त्याने झुंजारचा पुढे सरकणारा सुरा पाहिला नव्हता. नारी, तू हिंमतवान आणि ताकदवान आहेस. तू खूप मारही खाऊ शकशील, पण तुझी मैत्रीण किती वेदना सहन करू शकेल? झुंजार त्याच्या अगदी जवळ जाऊन म्हणाला, आम्ही तिच्यावर प्रयोग सुरू केल्यानंतर ती किती काळ आपले तोंड बंद ठेवील असे तुला वाटते? आणि तिने जर बोलायला सुरुवात केली तर तुमची काय गत होईल? जी ती काहीच सांगू शकणार नाही, कारण तिला काहीच माहिती नाही, नारी जोरात म्हणाला. पण त्याच्या कपाळावर जमा होणारे घामाचे थेंब झुंजारला दिसत होते. तो आणखी पुढे सरकला आणि म्हणाला, तुम्ही भोळे आहात की मूर्ख आहात? तुमचा जो मालक आहे तो तुम्हा दोघांखेरीज इतर कुणाशी बोलत नाही असे तुम्हाला का वाटावे? त्याने तिला काहीच सांगितले नाही अशी तुम्हाला खात्री का वाटावी? मी तिच्याजवळ जेव्हा बोलेन आणि जेव्हा मला ती काही सांगेल तेव्हा तुमची काय गत होईल? नारीने विजयी हास्य केले आणि तो म्हणाला मला आणि तो म्हणाला, तुला तिच्याशी कधीच बोलता येणार नाही, कारण मालकांनी तिची कधीच. त्याचे ते वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच भार्गवराव भार्गवराम व तानाजीराव हातात पिस्तुले घेऊनच त्या जागेत शिरले होते आणि झुंजारने बाजूला सरकून त्यांना कैद्याकडे जाऊ दिले होते. त्या दोघांनी पुढे होताच कोक्या आणि नारी यांच्या हातात बेड्या घातल्या. झुंजारराव, तुम्ही येथे कसे? भार्गवरामाने विचारले. ही माझीच जागा आहे, तो शांतपणे म्हणाला. हे या जागेत शिरले तेव्हा ती येथेच होतो, पण ते मला बराच त्रास देत आहेत तेव्हा तुम्ही यांना येथून घेऊन जा. ते आता तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत, तानाजीराव म्हणाले. दोघेही यापूर्वी तुरुंगाच्या तीन वाऱ्या करून आलेले आहेत. त्यांना सरळ तेथेच पुन्हा जावे लागेल. पण त्यांनी वकील दिला तर? त्यांनी कबुला कबुली जबाब दिल्यानंतर त्यांना त्यांचा वकील मदत करू शकणार नाही, भार्गवराम म्हणाला. आणि आम्ही त्यांना तोंडे उघडण्यास भाग पाडू. काय करायचे ते तुम्हाला आनंदरावांनी सांगितलेच असेल, झुंजार म्हणाला. आता मी फार घाईत आहे. त्या दोघा अधिकाऱ्यांनी दोघा कैद्यांना तेथून बाहेर काढल्यानंतर झुंजारने आनंदरावांना फोन केला. ते त्यांचे बाहेरचे काम संपवून त्याच वेळी ऑफिसात आले होते. आनंदराव, तुमच्या मदतनीसांनी कोक्या आणि नारी यांना येथून हलविले आहे, तो म्हणाला. तुम्ही त्यांच्याकडून माहिती मिळविण्याचा प्रयत्न करीत असताना मलाही एक छोटेसे काम करावयाचे आहे. थांब थांब, चाललास कुठे? आनंदराव घाईघाईने म्हणाले. जर तुला आणखी काही माहिती असली तर ती तू. आनंदराव, जर मी तुमची सर्वच कामे करू लागलो तर तुम्ही भलतेच आळशी बनाल. तुम्हाला आणखी एका खुनाबद्दल चिंता करावी लागू नये म्हणून माझी धडपड चालू आहे. तू माझ्याबद्दल चिंता करू नकोस. तुला आणखी काय माहिती आहे ती सांग, आनंदराव म्हणाले. तुम्हाला त्या कुलपाचे महत्त्व समजले नाही तर? कोणते कुलूप? आनंदरावांनी ओरडून विचारले. जाऊ द्या, ती क्षुल्लक गोष्ट आहे, झुंजार म्हणाला. कधीतरी ती तुमच्या लक्षात येईलच. आनंदराव, आता मला गेले पाहिजे. पण कुठे? आनंदरावांनी ओरडून विचारले. मी असे करतो, झुंजार हसून म्हणाला. मी माझ्या टेबलावर तुमच्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवतो. तुम्ही तुमच्या छोट्या सायकलीवर बसून येथे या आणि ती चिठ्ठी ताब्यात घ्या. पण चिठ्ठी लिहिण्यापेक्षा तू मला फोनवरूनच आता ते का सांगत नाहीस? मला कारण मला येथे तुमच्या आधी पोचायचे आहे. कारण मला तेथे तुमच्या आधी पोचायचे आहे आणि सर्व व्यवस्था करण्यासाठी मला थोडा अवधीही हवा आहे. झुंजार म्हणाला. आनंदराव, धीर धरा. सर्व काही तुमच्या मनासारखे घडेल. मी तुमचा मार्ग सोपा करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि हे पहा, जेव्हा तुम्ही येथे पोहोचाल तेव्हा आत पोळाप्रमाणे घुसण्यापूर्वी एक मिनिटभर थांबा. मी प्रेमाच्या कानगोष्टी करीत असताना मध्येच कुणी तुमच्यासारखा मठ्ठोबा तेथे आला तर रंगाचा बेरंग होईल. तेव्हा नमस्ते. त्याने टेलिफोनवरील बोलणे बंद केले. नंतर आनंदरावांसाठी खरोखरच एक चिठ्ठी लिहून आणि ती लिफाफ्यात बंद करून आपल्या टेबलावर ठेवली. आणि तो तेथून बाहेर पडला. तो अतिशय सावधगिरी बाळगीत होता. चौकस भार्गवराम तो कुठे जातो हे पाहण्यासाठी काही व्यवस्था करण्याची शक्यता होती. तसेच बदमाशांचाही कुणी प्रतिनिधी आजूबाजूला दबा धरून बसण्याचीही शक्यता होती. झुंजार पाठलाग करणाऱ्यांना चुकविण्यात पटाईत होता. आपल्या मागे आता कुणीही नाही अशी पूर्ण खात्री झाल्यानंतरच तो तारकेला ठेवले होते त्या हॉटेलात गेला. त्याने त्या हॉटेलातील ज्या कारकुनाने त्याला खोली दिली होती त्याला रामराम केला आणि तो लिफ्टने वरच्या मजल्यावर गेला. त्याने तारकेच्या खोलीचे दार ठोठावले. तो काही वेळ थांबला. नंतर तो म्हणाला, बाईसाहेब, मी सौ तंबूवाल्यांसाठी एक पार्सल घेऊन आलो आहे. तेव्हा ते झटपट तुमच्या ताब्यात घ्या. प्रकरण आठ येथे समाप्त. काळ्याबाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.